अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
ग्रामीण पोलीस स्टेशनचे उद्घाटन न झाल्यास आत्मदहनाचा इशारा. कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे उद्घाटन तात्काळ करण्यात यावे या मागणीसाठी अनेक वेळा संबंधित यंत्रणाकडे विनंती अर्ज करूनही दखल घेतली जात नसल्याचा आरोप करत काही नागरिकांनी टोकाचा इशारा दिला आहे. जर दिनांक 26 जानेवारी 2026 पर्यंत ग्रामीण पोलीस स्टेशनचे उद्घाटन करण्यात आले नाही तर आम्ही आत्मदहनाचा मार्ग स्वीकारू, असा इशारा भरत मोरे, अनिल गायकवाड, विनय भगत व अमित आढाव यांनी दिला आहे. याबाबतचे निवेदन कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रोठे यांना देण्यात आले आहे. या निवेदनात संबंधित नागरिकांनी म्हटले आहे की ग्रामीण भागातील नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने ग्रामीण पोलीस स्टेशनचे उद्घाटन अत्यंत आवश्यक असून वारंवार पाठपुरावा करूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कार्यवाही होत नाही. दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी आत्मदहन करण्याचा इशारा देत त्याआधी प्रशासनाने या प्रश्नांची गंभीर दखल घ्यावी व ग्रामीण पोलीस स्टेशनचे उद्घाटन करावे अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. अन्यथा परिस्थितीची सर्वस्वी जबाबदारी शासन व प्रशासनाची राहील, असा उल्लेखही या निवेदनात करण्यात आला आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून प्रशासन या गंभीर इशाऱ्यांची कशी दखल घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
कमीत कमी एक वर्ष झालं असून हे ग्रामीण पोलीस स्टेशन बांधून. या ग्रामीण पोलीस स्टेशनसाठी आम्ही 3 ते 4 वेळेस या ठिकाणी आंदोलन पण केलेलं आहे आम्ही या ठिकाणी, का हे पोलीस स्टेशन लवकरात लवकर चालू करावे म्हणून. अक्षरशः त्या पोलीस स्टेशनमध्ये ना, अक्षरशः जुन्या पोलीस स्टेशनमध्ये ते पोलीस बांधव बिचारे तिथं ते महिला लेडीज कॉन्स्टेबल अक्षरशः जीव धोक्यात घेऊन तिथं बसतात. इतकी वाईट परिस्थिती, कधी पडेल त्याचा भरोसाच नाही आहे. आता मागच्या टायमाला इथं केंद्रातले गृहमंत्री आले होते अमितजी शाह, त्याच्यानंतर राज्याचे मंत्री होते इथं गृहमंत्री फडणवीस साहेब, ते स्वतः इथं आलेले होते. मग त्यांना इथं उद्घाटन करायला अडचण काय? आता ते नगरला आलेले आज, ते तिकडे त्यांना जायला वेळ आहे, पण इकडे त्यांना उद्घाटनाला वेळ का नाही आहे त्यांना? आम्हाला हेच त्यांना विचारायचं आहे. जर यांनी 26 जानेवारीपर्यंत जर उद्घाटन केलं तर ठीक आहे, नाही तर आम्ही या ठिकाणी आत्मदहन करणार आहे 26 जानेवारीला. भरत भाऊ आहे, मी आहे, विनय भगत आहे, अमित आढाव आहे, आम्ही या ठिकाणी आत्मदहन करणार आहे. याची राज्य सरकारने दखल घ्यावी, नाही तर अन्याय ज्याला याला जो काय परिणाम जो होईल याला हे शासन आणि हे गृहमंत्री आणि हे केंद्रीय मंत्री अमित शाह हे जबाबदार राहणार आहे. आत्ताच सांगतो तुम्हाला या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनची जुनी इमारत ज्या ठिकाणी आता आमचे पोलीस बांधव महिला कॉन्स्टेबल असतील त्या ठिकाणी आता त्या कार्यरत आहेत. त्या इमारतीची परिस्थिती अतिशय वाईट आहे. तो जुना या कोपरगाव शहरातील सरकारी दवाखाना होता.
मागच्या 10 वर्षापूर्वी नगरसेवकांनी ठराव मंजूर करून ती इमारत पोलीस बांधवांसाठी दिली, ग्रामीण पोलीस स्टेशनसाठी. पण आज ही नवीन इमारत बघितली, 5 ते 6 वर्षापासून पूर्ण तयार आहे. आत्ता आमचे पोलीस अधिकारी साहेब भेटले, त्यांनी सांगितलं की आम्ही नगरपालिकेशी संपर्क करतो, कंप्लिशन सर्टिफिकेट लवकर मिळेल तर आपण लवकरात लवकर त्याचा उद्घाटनाचा प्रस्ताव मांडू. पण आज इथं मीटर आलंय, लाईट बिल येत आहे, सगळ्या गोष्टी, सगळ्या सुविधा आणि ही बिल्डिंग पूर्ण झाली आहे. आज खऱ्या अर्थाने जर बघायला गेलं तर आज कोपरगाव शहरामध्ये गुन्हेगारीचा प्रकार जास्त वाढलाय. पोलिसांना खऱ्या अर्थानं रात्रीचा दिवस, दिवसाची रात्र रक्ताचं पाणी करावं लागतं ही गुन्हेगारी थांबवण्यासाठी, अत्याचार थांबवण्यासाठी, प्रत्येक आलेल्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी त्यांना त्यांच्या ड्युटीपेक्षा जास्त तास काम करावं लागतं. पण जर अशा इमारती त्यांना काम करावं लागतं का त्यांना स्वतःचा शारीरिक व्याधी या कामामुळे तर असतोच, सगळ्यात जास्त स्ट्रेस त्यांना असतोच, अटॅकचं प्रमाण सुद्धा पोलीस बांधवांमध्ये जास्त असतं, शुगर बीपीचा त्रास सुद्धा त्यांना व्याधी या सगळ्या अडचणींमुळे आणि रोजच्या स्ट्रेसमुळे त्यांना या व्याधी लागू होतात. मग त्यांची काळजी पोलीस प्रशासनासाठी प्रशासन का घेत नाही? आम्ही सामाजिक कार्यकर्ते बऱ्याच वर्षापासून मागणी करतोय. आता अनिल भाऊंनी सांगितल्याप्रमाणे 2 महिन्यापूर्वी आपल्या देशाचे गृहमंत्री अमितजी शाह साहेब या ठिकाणी येऊन गेले. आम्ही त्यांना सुद्धा मागणी केली होती, पण आम्हाला सामाजिक कार्यकर्त्याला 2 दिवस अहिल्यानगरच्या तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये डांबून ठेवण्यात आलं. जोपर्यंत कार्यक्रम संपत नाही, गृहमंत्री साहेब कोपरगाव सोडून जात नाही, तोपर्यंत आम्हाला अटकेमध्ये ठेवलं. त्याच्यानंतर मुख्यमंत्री साहेब येऊन गेलेत, अनेक मंत्री साहेब येऊन गेलेत. आता काल परवाची गोष्ट आहे, आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी आपल्या या विधान परिषदेचे सभापती साहेब रामजी शिंदे आपल्या या जिल्ह्याचे सुपुत्र म्हणून आम्ही त्यांना एक जवळीक म्हणून एक प्रेमाखातर आम्ही त्यांना निवेदन दिलं, पण त्याची सुद्धा अजून दखल घेतली गेलेली दिसत नाही. आम्ही विनंती करतो आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आमच्या पोलीस बांधवांचे जीव वाचवण्यासाठी, त्यांचा होणारा संकट पुढच्या भविष्यात त्यांच्यावर येणारं संकट ते टाळण्यासाठी लवकरात लवकर या इमारतीचं उद्घाटन करावं. आणि आजच आम्ही आमच्या निवेदनाद्वारे अल्टिमेटम दिलंय, 26 जानेवारीच्या आत या इमारतीचं उद्घाटन झालं पाहिजे किंवा तुम्ही कधी करणार याची आम्हाला तारीख व्यवस्थित तुम्ही आम्हाला लेखी द्यावी आणि ती पण लवकरात लवकर, अन्यथा आम्ही या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा देतोय. आम्ही निवेदनाद्वारे सूचित केलेला आहे. मग आत्मदहन आम्ही कशा पद्धतीने करू ते आम्ही सांगणार नाही. आम्ही मोठ्या पुलावरून उडी मारू शकतो, आम्ही पेट्रोल डिझेल अंगावर टाकून आम्ही स्वतःला जळून घेऊ शकतो. आम्ही ते करतोय फक्त आमच्या पोलीस बांधवांसाठी. आणि का करू नये? ते जर आमचं संरक्षण करतायत, आम्ही त्यांचं संरक्षण करणं सुद्धा आमचं कर्तव्य आहे. आम्ही आत्मदहनाचा इशारा दिला आहे. आमच्या आत्मदहनाच्या इशाऱ्याला तुम्ही सहज घेऊ नका. आमचा हा इशारा समजा तुम्ही 8 दिवसाच्या आत लवकरात लवकर या 26 जानेवारीच्या आत या बिल्डिंगचं उद्घाटन झालं पाहिजे किंवा तारीख आम्हाला लवकरात लवकर कळवा, लवकरात लवकर उद्घाटन झालं पाहिजे असं आम्ही सुतोवाच करतो. आणि हा अल्टिमेटम गांभीर्याने घ्यावा आणि याची जी सगळी जबाबदारी, जी सगळी परिस्थिती निर्माण होईल ती कशी असू त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
एक समजत नाही, कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन या नवीन इमारतीत का येत नाही? सगळ्यात मोठा प्रश्न आहे. जर जुनी इमारत ही पडायला आलेली आहे, ती भाडेतत्वावर नगरपालिकेची, मग याचा अर्थ एक असा सरळ सरळ असा अर्थ होतोय का ही भाडेतत्वावर म्हणजे हे भाडं कुठंतरी जातंय, कुठंतरी याचा मलिदा काहीतरी कुणाच्या तरी पोटात जातोय किंवा कुठंतरी अडकतोय, म्हणून ही नवी इमारतीची आहे ना, आमचं असा आरोप आहे डायरेक्ट का म्हणून या नव्या इमारतीमध्ये प्रवेश काय म्हणतात उद्घाटन केलेलं जात नाहीये किंवा काहीतरी याच्यात गोडबंगाल दिसू राहील. सरळ सरळ असं आहे. पोलीस वसाहत तयार होऊन वर्ष झालं, सगळ्या गोष्टी झाल्या, लाईट बिल येऊ राहिलं. हा बांधवांना किती प्रकारचा पोलीस बांधवांना त्रास द्यायचा? एक तर ही ठेकेदारी पद्धत सगळ्यात पहिले कोपरगाव शहरातली ही ठेकेदारी पद्धत सगळ्यात पहिले बदलली गेलेली पाहिजे. श्रेयवादाच्या लढाईमध्ये याच्यामध्ये गाव कोपरगाव शहरातल्या नागरिकांचं जो करातून निघालेला पैसा आहे हा या इमारतींना लागलेला आहे, याची सगळीच जबाबदारी ही त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर राहते आणि तशीच त्या नेत्यांवर आहे. तर आमचं असं मत आहे, त्यांनी जे मलिदा खाण्यापेक्षा तो हे करण्यापेक्षा या इमारतीचं 26पर्यंत जर उद्घाटन नाही केलं तर 26ला सकाळी आम्ही आत्मदहन करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.